नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलवर मी खूप पुस्तकातल्या गोष्टी घेत असते नेहमी, पण मध्ये एक मनात विचार आला की आपल्या असं मला ज्या माझ्या आयुष्यात ज्या पुस्तकांचा सगळ्यात जास्त प्रभाव झालेला आहे, ज्या पुस्तकांनी माझं आयुष्य बदललेलं आहे, अशा काही दहा पुस्तकं तुमच्याबरोबर शेअर करावी, म्हणजे टॉप टेन लिस्ट म्हणूया त्यांना आपण. आणि असा विचार आल्यावर आज प्रश्न पडला की पहिलं सुरुवात कुठनं करायची. तर आज मी एक पुस्तक जे निवडलेलं आहे ते कदाचित तुम्ही वाचलं असेल तर मी म्हणेन की ते पुस्तक तुमच्या लिस्टमध्ये पण नंबर वन असायला पाहिजे, असं माझं रेकमेंडेशन आहे. कारण ते पुस्तक आहे ना अतिशय सोप्या भाषेत लिहिलेलं आहे. माझ्या बाबांनी ते पुस्तक वाचलं, मी वाचलंय, माझ्या मुलींनी वाचलंय आणि आम्हाला सगळ्यांना ते पुस्तक तितकंच आवडलं. आणि मुख्य म्हणजे ते पुस्तक नसून ना एक प्रकारची मार्गदर्शिका आहे, कारण ते सांगतं की आपल्याला कसं आपल्या स्वप्नांच्या चा पाठपुरावा करायला पाहिजे आणि कसं धैर्याने सगळ्या गोष्टी ज्या वाटेत प्रवासात येतात स्वप्न पूर्ण करण्याच्या, त्या कशा आपण त्यातनं मार्ग काढायला पाहिजे, हे सगळं ते पुस्तक सांगतं. त्यामुळे आपल्या ह्या चॅनलसाठीचं तर नंबर वन पुस्तक आहे. आणि ते पुस्तक आहे Paulo Coelho यांचं Alchemist. मी सगळ्या लिंक देते आहे डिस्क्रिप्शन आणि ह्याच्यामध्ये, सो अगदी जरूर वाचलं नसेल तर वाचा. आता ह्यातले ह्या पुस्तकातले माझे माझी शिकवण मी आज शेअर करणार आहे, कारण सगळं पुस्तकातलं मला सांगायचं नाही, माझी इच्छा आहे तुम्ही वाचावं असं. तर आता ह्या पुस्तकाची मी फक्त एवढंच सांगते की हे पुस्तक एका सँटिएगो नावाच्या एका मेंढपालाची गोष्ट आहे. तो स्पेनमध्ये होता आणि त्याला एक दिवशी स्वप्न पडतं की ते इजिप्तच्या पिरॅमिडच्या इथे काहीतरी खजिना लपलेला आहे. तो मग तो स्पेनवरनं त्याचा प्रवास सुरू होतो त्या पिरॅमिडच्या इथपर्यंत खजिन्यासाठी. तर ह्या प्रवासाचं हे सगळं वर्णन आहे. वाटेत त्याला काय गोष्टी म्हणजे कोण काय परिस्थिती निर्माण होते, कोण त्याला भेटतात, कसं त्याला मार्गदर्शन मिळतं, या सगळ्याची ही गोष्ट आहे. तर बघूया माझे मी काय शिकले या ह्याच्यातनं. तर आता सगळ्यात पहिली जी गोष्ट म्हणजे मला सगळ्यात जास्त हे झाली या, आणि म्हणून मी म्हणते की ही चॅनल मागची प्रेरणा आहे, ती म्हणजे की the power of listening to my heart. आता हे आहे की आपल्या अंतःकरणात एक आवाज असतो, बरोबर आहे. पण बऱ्याच वेळेला काय होतं, तो आवाज आपल्याला ऐकू येत असतो मधनं मधनं, पण आपण बऱ्याच वेळेला की इतरांचा इतरांची त्याच्याबद्दलचं मत आणि आपल्याला आलेला पूर्वानुभव या दोन्हीमुळे ना आपण तो आवाज दाबत असतो. सो आता हे manifestation च्या प्रवासात तर बघा की तुम्हाला काही तुमचं काहीतरी स्वप्न असेल की हे, पण मग इतरांचा त्या त्या बाबतीतला अनुभव वेगळा असू शकतो. त्यामुळे ते बऱ्याच वेळेला लोक आपल्याला हे करतात की असं काही शक्य होत नाही, असं कोणाच्या आयुष्यात होतं का, हे काय उगीचच टाइम उगीचच म्हणजे वेळ आणि कष्ट वाया पैसा वाया घालू नका वगैरे असे आपल्याला सल्ले मिळत असतात, किंवा आपल्यालाही एक भीती असते की हे पूर्ण होईल का नाही किंवा अशा दृष्टीनं. तर म्हणून ह्या ह्या सगळ्या ह्याचा पुस्तकातली जी स्टोरी आहे त्याच्या मागचं हेच आहे की आपल्या हृदयात जे एक स्वप्न आहे ते आपल्याला युनिव्हर्सने दिलेलं आहे आणि आपलं काम आहे की ते आपण त्याचा पाठपुरावा करणे, त्यासाठी प्रयत्न करणे. तर आता चॅनलच्या बाबतीत बघा, मी आधी म्हणजे एक तर माझा मी स्वतः इंजिनियर असल्यामुळे बिझनेस आहे, इतके वर्ष व्यवसाय करत होते, पण आयुष्यात ना मला मला सारखं असं मी पुस्तक स्वतःसाठी वाचायचे, कधी असं डोक्यात नव्हतं की पुस्तकं पर्सनल डेव्हलपमेंट स्वतः स्वतःसाठी करत होते, पण एक कुठेतरी मला सारखं असं वाटायचं की हे मला दुसऱ्यांबरोबर शेअर करायला पाहिजे. आणि त्यातून मला कधीही कोणी सांगितलं नव्हतं की तू यूट्यूब चॅनल काढ. हे सगळं मला आतनं सारखं का माहिती नाही वाटत होतं की मला यूट्यूब चॅनल काढायला पाहिजे. आता टेक्नॉलॉजी दृष्टीने मी इंजिनियर असल्यामुळे टेक्नॉलॉजीचंही काही भीती नव्हती, पण खरं तर मी खूप प्रायव्हेट पर्सन आहे, मला एवढं फोटो वगैरे काढायचा पण हे नाही आहे, त्यामुळे मी असं कधी स्टेटस बिटस ठेवायच्या ह्याच्यात नसते. आपण एक एवढं म्हणजे कॅमेरासमोर येऊन एवढं बोलणे वगैरे असं हे कधी असा विचार केला नव्हता, पण हा हे जगापर्यंत मला पोचवायचं आहे, इतरांबरोबर शेअर करायचं आहे, ही इच्छा मात्र खूप होती. आणि मला म्हणजे अगदी घरचे सुद्धा म्हणायचे की की तुला का वाटतं असं हे कर, एक तर हे करायला, कारण ह्याच्यात युट्यूबमध्ये कष्ट पण खूप आहेत आणि तुला म्हणजे आणि एक तर एक नाही, मी तर दोन चॅनल काढले डायरेक्ट. सो आणि ते पण एक चॅनल मराठी, म्हणजे सुरुवातीला असं होतं की वाटायचं की आधी एक चॅनल चालू दे, म्हणजे जो पहिला चॅनल सुरू केला मग चांगला चालला तर मग तो मराठी काढ वगैरे असं. पण मला असं मग आतनं सारखं वाटायचं की आपण दोन्ही चॅनल काढायला पाहिजेत. मी माझं शिक्षण मराठीतनं झालेलं नाही आहे, मातृभाषा मराठी असली तरी नंतर यू एसमध्ये होते आणि सगळं व्यवसायाच्या ह्याच्या निमित्ताने इंग्लिश बोलायला लागतं, सगळे लेक्चर्स इंग्लिशमध्ये घ्यायचे, शिकले इंग्लिशमध्ये. सो म्हणून असं हे होतं की तुला मराठी शब्द एवढे माहिती नाही आहेत, तू कसं बोलणार. आणि बघा <laughs> यूट्यूबचं यूट्यूबवाले जे असतात ना यूट्यूबर्स वगैरे, त्यांचं ॲव्हरेज एज खूप कमी असतं. सो म्हणजे बहुतेक घरच्यांना शंका होती, एक पन्नास वर्षाची साडी नेसणारी बाई काय यूट्यूब चॅनलवर करणार आहे असं. पण पण मला आतनं ना सारखं वाटायचं की हे म्हणजे मला माहिती होतं कष्ट खूप आहेत, अवघड जाईल सुरुवातीला, वेगळं वाटेल, नेहमी लाईव्ह करणं आणि यूट्यूब करणं फरक आहे खूप, पण तरी माझी ती हे करायची इच्छा होती. आणि असं मला ते काही स्वप्न आपल्याला झोपू देत नाहीत ना, त्यापैकी हे एक स्वप्न होतं की हे जास्तीत जास्त you channel करण्यापेक्षा सुद्धा हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत मला काही काही गोष्टी पोचवायच्या आहेत, हे मग जास्त त्यामागचं हे होतं. सो बघा आज हा प्रवास, सो कदाचित ह्या पुस्तकाचा एक खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे या प्रवासामध्ये. सो तुमच्याही मनात एखादं स्वप्न असेल जे तुम्हाला झोपू देत नाहीये तर नक्कीच ते तुम्ही फॉलो करायला पाहिजे, कारण इतरांना कळत नाही. हे फार असतं की ते आपल्याला असं वाटतं की हे आपल्याला प्रोत्साहन देत नाहीयेत किंवा, पण त्यांना हे त्या त्यातली जी इंटेन्सिटी आहे, त्यातली जी एक हे असते ना की आपल्याला करायचं वाटण्याची हे किंवा झोप लाग न लागण्या त्या विचारांनी, हे दुसऱ्या लोकांना नाही करू शकत, दुसऱ्यांना आपण समजावू शकत नाही. हा एक स्वतः घ्यायचा अनुभव असतो. आणि जेव्हा तुम्ही त्या प्रवासाला लागता तेव्हा आपोआपच त्यांना ते दिसायला लागतं की हे तुमच्यासाठी योग्य आहे असं. सो तो म्हणून ते पाऊल उचलणं आणि ते हृदयाचा आतला आवाज ऐकणं फार महत्त्वाचं आहे. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट, आता दुसरी जे हे आहे ना त्यातला लेसन आहे तो त्याचा डायलॉग तुम्ही सगळ्यांनी मला खात्री आहे ऐकलेला आहे. आणि दुसरी जे काही हे आहे की the universe supports those who follow their dreams. म्हणजे आता आपण पहिलं बघितलं की आपण आपलं स्वप्न आपल्याला म्हणूनच दिलेलं आहे की आपण त्यात काहीतरी करू शकतो म्हणूनच आपल्याला ते स्वप्न दिलेलं आहे. सगळ्यांना ती सारखी स्वप्न दिलेली नसतात. आणि आता जेव्हा आपण त्या स्वप्नाच्या मागे, आपल्याला दिलेल्या स्वप्नाच्या मागे जायला लागतो, काम करायला लागतो, तेव्हा आपल्याला ब्रह्मांडाकडनं सपोर्ट मिळतो. आणि ह्याचा जे फेमस ह्यातला जो कोट आहे तो आहे, when you want something all the universe conspires in helping you to achieve it. ओळखीचा वाटतंय ना? ओम शांती ओम मधला जो फेमस डायलॉग आहे, किसी दिल चीज को दिल से चाहो तो सारी कायनात उसे तुम्हें तुमसे मिलाने की काहीतरी शिद्दत से काहीतरी प्रॅ ट्राय करते वगैरे, असं काहीतरी जो काही डायलॉग आहे, प्रचंड फेमस डायलॉग झालाय, तो या पुस्तकातला कोट आहे. सो बघा, मी तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही मला ओळखत नव्हता, आपण आज या चॅनलच्या मार्फत जोडले गेलेलो आहोत. सो हे युनिव्हर्सनीच आपल्याला हे जोडलेलं आहे. कारण असं आहे की कितीतरी वेळा चॅनलवर असं लोक म्हणतात की माझ्या आज हा मनात विचार आला आणि बघा तुमचा त्याच्यावर व्हिडिओ आला, किंवा तुम्हाला कसं कळतं की माझा आजच डोक्यात हे विचार आलता, किंवा हा प्रश्न मला आजच पडला होता, किंवा असं मला आज उदास वाटत होतं तुमचा व्हिडिओ, असं बरेच वेळेला तुम्ही कमेंटमध्ये वाचलं असेल. आता हे काय आहे, म्हणजे मला तुमच्या मनातले विचार कळते, पण मला ते एखादी गोष्ट करावीशी वाटते, ती दुसऱ्यांबरोबर रेझोनेट होते, तुम्ही त्या ह्याच्याशी जोडले जाता. आज काही लोक आहेत ज्यांनी अक्षरशः सगळे एकूण एक व्हिडिओ बघितलेले आहेत, न्यू you होण्याच्या प्रवासावर माझ्याबरोबर आहेत. सो हे म ह्याच्यानंतरचे हे जे सुरू केल्यानंतरची जे गोष्टी घडलेल्या आहेत त्या युनिव्हर्सनी घडवून आणलेल्या आहेत. तो युनिव्हर्सचा तो सपोर्ट आहे की मला ती एखादी माझ्या मनात इच्छा येते की या विषयावर एखादा व्हिडिओ करावा. आणि ही तर असा प्रवास आहे की जो कुठल्याही ॲडव्हर्टाइजमेंट नाही, सगळ्या लोकांनी एकमेकांना शेअर केलेला आहे. मी काही फेमस व्यक्ती पण नाही आहे, कोणी लेखिका नाही आहे, कोणी ॲक्ट्रेस नाही आहे असं, किंवा चॅनल पण असा नाही आहे की म्हणजे काही मेकअपबद्दलचा चॅनल आहे, सर्चेबल कंटेंट नाही आहे, मेकअप असतो तसा, किंवा पदार्थ स्वयंपाकातल्या गोष्टी असतात तसा काहीच नाही आहे की लोक शोधतायत आज हे करायचंय म्हणून. तर हा सगळा कंटेंट वर्ड ऑफ माउथनी, लोकांच्या अनुभवातून शेअर झालेला आहे. सो असा ब्रह्मांडाने खरंच मदत केलेली आहे तो ते स्वप्न पुढे नेण्यासाठी. आणि ते जाणार होतं किंवा कदाचित त्याचा कोणाला तरी फायदा होणार होता म्हणून माझ्या मनात ते स्वप्न घातलेलं होतं की हा असं काहीतरी सुरू करावं. आणि हे सगळ्या आयुष्यातल्या फील्डसाठी लागू होता, म्हणजे मी उदाहरण यूट्यूबचं देत असले तरी. आता तिसरी गोष्ट आहे की The journey is the real treasure. आता आधी सांगितलं तसं ही जी सँटियागोची ज-, प्र-, प्रवास आहे हा एका खजिन्याचा शोध घेण्यासाठीचा केलेला. पण बऱ्याच वेळेला काय होतं, आपण असं जेव्हा असं एक गोल ठेवतो की हे पाहिजे, हे Success, असं यश असं बघतो, आणि जर का आपला प्रवासाकडे लक्ष नसलं तर आपल्याला ते Success एकतर मिळत नाही किंवा ते Success आपण एन्जॉय करू शकत नाही, त्याचा आपल्याला आनंद होत नाही पोचलो तरी. कारण काय आहे की हा जो खरा प्रवास आहे ना तोच खरा खरं यश आहे. त्यातनं आपण जे शिकतो, त्यातनं आपण जे बनतो, आपल्या जी म्हणजे प्रगती होते आपल्या विचारात, वागणुकीत, सगळ्या दृष्टीनं दृष्टिकोनामध्ये बदल होतो, हेच खरं त्या ह्याचं हे आहे, म्हणजे यश आहे. सो हे पुस्तक वाचताना आपल्या लक्षात येतं की खरं तसंच आपण प्रत्येक स्वप्नाच्या मागे जाताना आपल्यामध्ये खरं जो बदल होतोय ना ते खरं यश आहे, ना की ती पूर्ण होऊन ते आपल्याला यश मिळणे. सो हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे ईच आलेला प्रत्येक म्हणजे फेलियर असेल जे आपल्याला या प्रवासात येतं, जे काही Success म्हणजे काही यश मिळतं आणि ते ईच आपल्या जी शंका असतात मनामध्ये होईल का नाही, हे सगळे आप-, आपल्याला मदत करतात एक नवीन व्यक्ती घडायला. त्यातनं आपण काय काय शिकतो आणि मग आपण ते त्या स्वप्नाच्या लायक होतो. म्हणजे त्या, ती स्वप्न पूर्ण झाल्यावर आपण ते उपभोगण्याच्या परिस्थितीत येतो. म्हणजे आपण तेवढे प्रगल्भ होतो, आपण तेवढे बदलतो की ते आपण ती व्यक्ती होतो की जी त्या स्वप्नाच्यासाठी योग्य आहे, ते, ते ड्रीमसाठी योग्य आहे. सो ही खूप मोठी शिकवण आहे. सो म्हणून लक्ष नेहमी गोलकडे तर असायला पाहिजे, पण प्रवास हा तितकाच महत्त्वाचा आहे हे नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे. आणि आता, आता या बाबतीत आता मी आज सांगते आहे माझे takeaways म्हणून सांगते की हे खरंच आहे की म्हणजे मा-, मी सुरुवात केली होती तेव्हा कुठले जे विषय घेतले होते त्यापेक्षा कितीतरी वेगळे विषय मी आता हाताळती आहे चॅनलवर सुद्धा. सो हे सगळे माझीही गेल्या चार वर्षात जी काही प्रगती झाली आहे हे करण्यासाठी, एक तर <laughs> पहिली तर म्हणजे भाषा सुधारली आहे, कारण अजूनही नाही आहे परफेक्ट, मला माहिती आहे लोकांचे खूप कॉमेंट येतात त्याच्यावरनं की तुम्ही मराठीत बोला हे ते, पण मला आता अवचेतन मन वगैरे असे शब्द यायला लागलेले आहेत. सो आधीपेक्षा तरी नक्कीच सुधारणा आहे मराठीमध्ये, प्रयोग, प्रयत्न चालू आहे. सो हे बघा की अशा, असं काय काय गोष्टीची खूप सुधारणा होते. कॅमेऱ्यात बोलायचं कसं हे कळायला लागलेलं आहे, कनेक्ट कसा करायचा लोकांशी हे कळायला लागलेलं आहे. टेक्निकल गोष्टी काय काय यूट्यूबचा एरवी किती टेक्नॉलॉजी माहिती असली तरी असा एरवी संबंध येत नाही या सगळ्या गोष्टींचा. सो ते त्या दृष्टीनं नवीन गोष्टी कळायला लागलेल्या आहेत. त्यामुळे आता मी कोणातरी सांगू शकते की हे असं करा. बरेच लोक विचारतात आम्हाला सुरू करायचं आहे काय वगैरे असं, तर त्यांना मद-, मदत करू शकते. सो ह्या सगळ्या गोष्टी हे नवीन कळलेल्या आहेत, हे माझं शिक्षण झालेलं आहे या प्रवासामध्ये. सो फक्त ते सबस्क्रायबर्स आणि हे हा गोल नाही आहे, हे या सुद्धा गोष्टी खऱ्या महत्त्वाच्या आहेत या सगळ्या ह्याच्यामध्ये. मी पण आता वेगळ्या दृष्टीने आयुष्य बघायला लागले, लोकांचे अनुभव येतात, सो मलाही अजून उत्साह येतो ह्या सगळ्या गोष्टी करायला. सो म्हणून हा प्रवास मी एन्जॉय करते आहे. आता चौथी गोष्ट काय आहे की टेकिंग ॲक्शन डिस्पाईट Fear. मागे सुद्धा भीतीवर बोललेले आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की आपण असं एखादं स्वप्न असतं पण हे झालं नाही, ते ते नीट झालं नाही, आपल्याकडनं नीट केलं गेलं नाही, किंवा आपण फसलो, हरलो तर लोक काय म्हणतील, हसतील का, ह्या सगळ्या गोष्टींची आपल्या मनात खूप भीती असते आणि मग त्या भीतीपायी आपण काही सुरू करत नाही किंवा जास्त पुढे जात नाही, पहिलंच काही लगेच अडथळा आलं की गोष्ट सोडून देतो. सो हे फार महत्त्वाचं आहे या प्रवासामध्ये. तर ह्याच्यामध्ये ना अजून एक एक खूप हे छान आहे की की the fear of suffering is worse than the suffering itself. म्हणजे बऱ्याच वेळेला ना काय होईल ह्याची भीतीच जास्त आपल्याला वाईट असते. म्हणजे आपण नुसते कल्पनेच्या गोष्टीची भीती करत बसतो की हे असं होईल, लोक हसतील, हे ते खरं तर ते ॲक्च्युली जी गोष्ट घडते त्याच्यापेक्षा ती कमीच असते, म्हणजे तेव्हा वाटणारी भीती, पण आपली काल्पनिकच आपण त्याच्या भोवती इतकी भीती निर्माण करतो. सो हे फार महत्त्वाचं आहे आणि सगळ्यांना भीती वाटते सुरुवातीला. प्रत्येक गोष्ट नवीन करताना, स्वप्नांच्या मागे जाताना भीती हे एक म्हणजे आहेच. सो डर के आगे जीत है जसं म्हणतात, तसं आपल्याला त्या प्रत्येक व्यक्ती, यशस्वी व्यक्तीला या भीतीच्या पलीकडे जाऊनच आपल्याला यश मिळवायला लागतं. कारण काहीच सगळी परफेक्ट वेळ, परफेक्ट साधनं हे कधीच नसतात की आता सगळं अगदी अगदी आहे आणि आता आपण काहीही न अडथळे येता आपलं स्वप्न पूर्ण होईल, अशी परिस्थिती आयुष्यात कधीच नसते. सो म्हणजे ते चॅलेंज ते आपल्याला घ्यावं लागतात, ते भीतीतनं जावं लागतं की नाही यशस्वी झालं तर काय, लोकं हसतील का, अशा जे मनात शंका येतात त्यांच्या पलीकडे जावं लागतं. सो हे एक फार महत्त्वाचा भीतीबद्दलचा माझा नक्कीच व्ह्यू पॉईंट याच्यामुळे बदललेला आहे. नंतर खूप पुस्तकात या भीतीवर असं बोललं जातं, पण I think ह्या इतक्या सोप्या छान गोष्टीच्या मार्फत जे शिकवलं आहे ना ते फार छान आहे या पुस्तकात. आणि आता पाचवी गोष्ट काय आहे, पाचवी गोष्ट आहे ना ती आपल्या चॅनलची थीम आहे असं तुम्ही म्हणा, म्हणून तुम्हाला लक्षात येईल की का मी असं म्हणते आहे. तर त्याचा मेन हे आहे की when you make yourself better you make the whole world better. So अक्षरशः आपल्या चॅनलची ही टॅगलाईन असू शकते असं आपण म्हणूया की जेव्हा आपल्यामध्ये आपण बदल करतो, आपण सुधारतो, छोट्या छोट्या गोष्टींनी आपली प्रगती होते, तेव्हा आपल्या आजूबाजूची लोकं आणि आपल्या आजूबाजूची जग म्हणजे सगळं असं धरा, त्यांच्यात देखील प्रगती होते. सो नेहमी आपण आपल्या गोष्टींवर फोकस केला की आपले विचार, आपल्या आपल्या कृती आणि आपलं जे आपण जे काही व्हिज्युअलाइज करतो आहे, जे काही स्वप्न बघतो आहे, ह्या सगळ्यांवर जेव्हा आपण काम करतो स्वतः, तेव्हा नकळत आपण इतरांनाही ते करण्यासाठी भाग प भाग म्हणजे कसं प्रोत्साहन देतो असं म्हणूया, इन्स्पायर करतो इतरांनाही, आणि त्यामुळे नक्कीच आपल्यात झालेल्या बदलांमुळे इतरांच्या आयुष्यात देखील नक्कीच त्याचा प्रभाव पडतो, त्यांच्याही आयुष्य बदलतं. एक एक माणसाला का होईना आपण जेव्हा असं आपला इन्फ्लुएन्स होतो त्यांच्यावर, आपला प्रभाव पडतो, तर आपोआपच जग देखील चांगलं व्हायला त्याच्याने मदत होते. सो हे बघा, म्हणजे आपलं अ न्यू यूचंच थीम आहे ना, की आपण आपले त्याच्यामध्ये रोज प्रॅक्टिकल गोष्टींचा उपयोग करून कसा विचारात आणि कृती आणि हे ते बदल करतोय, प्रोडक्टिव्हिटी वाढवतोय, सकारात्मकता वाढवतोय आणि आपल्या ह्याचा चा प्रभाव पूर्ण आपल्या अख्ख्या घरावर, ऑफिसमध्ये सगळीकडे जाणवतोय. तुम्हाला नक्की जाणवत असणार आहे. सो हे म्हणून मी म्हणलं की आपल्या ह्याच्यासाठी ही टॅगलाईन आहे चॅनलसाठी. आणि बऱ्याच वेळा ना आयुष्याच्या प्रवासामध्ये रोज तेच तेच दिवस येतात, रोज तसंच रुटीन असतं आपलं, किंवा भीतीने आपण काही नवीन करायच्या स्वप्नांच्या मागे जायला लागत नाही. पण एक जी शक्यता आहे की आपलं स्वप्न पूर्ण होऊ शकतं, ही शक्यता, ही possibility of having your dreams come true, म्हणजे ही जी स्वप्न पूर्ण होण्याची शक्यताच आयुष्याला खरं इंटरेस्टिंग बनवते. सो हे आणि जगण्यालायक बनवते. नाही तर काय सगळे रोजचे आयुष्यच आणि आपण जे सगळ्या गोष्टी बघतो त्या कुणाच्या तरी स्वप्नातनंच आलेल्या आहेत. कुणीतरी त्यांच्या त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या मागे कष्ट घेतले, ते फॉलो केलं ड्रीम, म्हणूनच आपल्याला ह्या गोष्टी आपल्या आयुष्यात दिसत आहेत. सो हे Alchemistचं मुख्य हे आहे, थीम आहे. आणि आज जसं तुम्ही जर का वाचलं असेल ना तर मला नक्की सांगा की तुम्ही यातनं काय शिकला, या पुस्तकातनी मी तुम्हाला काय दिलं, आणि म्हणजे किंवा नंतर वाचल्यानंतर तुम्ही परत येऊन कॉमेंट केला तरी मला खूप आवडेल. सो मी हायली रेकमेंड करते हे पुस्तक Alchemist, आणि आवडलं तर नक्की व्हिडिओला लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्यावर शेअर करा. हे बुक मी खूप लोकांना गिफ्ट केलं आहे, त्यामुळे हे अत्यंत छान ऑप्शन आहे कुणाला गिफ्ट द्यायचं असेल, तरुण मुलांसाठी तर फारच चांगलं आहे. सो हे नक्की वाचा, दुसऱ्यांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच न्यू you होण्यासाठी पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you. नमस्कार.